Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अद्वैतने नैनाला जाब विचारलेला असतो, कारण कालच्या कॉन्टेस्टमध्ये नैनाला प्रथम क्रमांक मिळालेला असतो, कारण तिने कलाच्या रुखवतावरती स्वतःची नेमप्लेट ठेवलेली असते. सर्व काही कलाचं असतं आणि तिने नेमप्लेट चेंज केल्यामुळे तिला प्रथम क्रमांक मिळालेला असतो. सर्व क्रेडिट कलाचं तिने घेतलेलं असतं. या गोष्टीचा राग अद्वैतला येतो आणि अद्वैत विचारतो, नैना तू नेमप्लेट ऐनवेळी का चेंज केली, असा डाऊट अद्वैतच्या मनात आलेला असतो. तेव्हा नैना लगेच फिरवते आणि म्हणते, माझा नवरा इथे नाही आहे, या गोष्टीचा तू फायदा घेतोयस का, तुझी हिंमतच कशी झाली मला हा जाब विचारण्याची, असं ती त्याला म्हणते. लगेच नैनाला साथ देण्यासाठी रोहिणीसुद्धा अद्वैतला बोलू लागते, अरे अद्वैत तू काय बोलतोयस. त्यावरती आबा म्हणतात, कोणीही पाहिलेलं नाही आहे नैनाला, डायरेक्ट तिच्यावरती आरोप करणं चुकीचं आहे, त्यामुळे आपण तिच्यावरती आरोप करू शकत नाही.